अगं तुला तोंड आहे का नाही? आला का डऊ?
हॅलो.
चला ग चला मुलींनो चला.
ए पुन्नो, याला बघ यमुनेचा ढव. अहो, एक काम करा.
अरे ठीक आहे, हात बाबा आवाज मला काय. ए, वहिनी, वहिनी.
हे बघ, यमुनेचा ढव आलेला आहे. मी सांगन ते काम करा. आता यमुनेचा ढव आलाय का नाही? लुगडी फेडा. हा? आंघोळीसाठी. बरं असू दे, मी प्रत्येक पोरीला उडी मारायला लावतोय. चला नंबर एक.
मावशी,
तुला उडीचं कलम येते का?
अगं काय बोलती, काय बोलती,
काय बोलू काय बोलू, नाकात बोट चालले ती
अगं काय बोलती? ए बोट का बोट.
बोट.
मावशी, अगं माझा उडी मारायला लागली ना उडी, कोणी हात धरीत नाही, पवायच्या वारात हात धरीत नाही.
हा हा हात
अगं बीड जिल्ह्यात माझा कोणी हात धरीत नाही.
बीड जिल्ह्यात तुझा हात धरीत नाही, एवढी उडी भारी मारते.
हा, अगं तू बघत राय.
बर बर, तू दाखवत राहा उडीचं कलम.
ए काय मावशी, बाजूला सरक बाजूला.
हा का ग
अगं तुझ्यावर उडल
माझ्यावर उडत
पाणी ग बाई, पाणी
का म्हणलं, माझ्यावर भारी आणली तू आता.
नाही ग.
पाण्याचं नाव घे की मला पाण्यात भिजल्यावाने व्हायला लागलं.
आता आता मी जर उडी मारली पाणी असं वर येणार नाही का?
हा हा बरोबर आहे.
अशी उडी मारते.
पण हे बाप, उडी कशी मारायची?
हा कशी?
उडी अशी मारायची की ढवातलं खालचं पाणी आणि कदंबाच्या झाडाला शिंप्याला गेलं पाहिजे.
हा खाली. अगं तू बघत राय, खालचं पाणी खाली, वरचं पाणी वर, आणि मधलं पाणी नुसतं ह्यानकडला पाहिजे.
हा हा मधलं पाणी मधलं पाणी मधल्या मध्ये झेंड कळलं पाहिजे.
हा तू बघ ना.
लय सांडू नको.
ए मावशी, आली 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 ग, आली आली.
हा थांब जरा, येऊ दे येऊ दे. थांब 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 थांब.
काय ग?
काय तुला संडास आली काय?
ए
अगं मग आली आली कवर आहे, आली आली, येऊ दे लवकर.
अगं उडी आली माग सरक. ए मावशी, पाणी खोल एक बघून ये ग.
हा अगं तुला कळत नाही पाणी खोलाय का काय?
काय ग?
काय लागली विचारायला नवीन आल्यावानी?
अगं भीती वाटते का? नवीन ठिकाण आहे तो, बघ ना कसला आहे, बघ ना.
अगं तुला काय करायचंय?
हा असं आहे का?
तुला सगळं कळतं या. तर एक काम कर, सगळं तुला कळत, तू नुसती आतमध्ये जा.
हा हा पुढं आली बघ आता.
अगं धावात जा ग, येऊ दे.
वाजव.
हो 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 हो. ए दमाना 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 दमाना, आतला जेंग्या फाटन की करायची ती ग. ही लवकर.
ए
मग बाई आपदा व्हायची काय तरी.
ए ए ए चालतंय चालतंय.
काय तुला इकडे कुस्ती खेळा आणलंय मी?
अगं अंग मोकळं करत होते.
मी म्हणलं लंगूट लावून आली का काय? ही लवकर.
हो बाजूला.
गेली.
चला आली बघ.
आई येऊ दे. काय दा मशीन दावण तोडल्यावानी उडी मारली ग. हा अगं तुला नाही साधलं आणि खाली बांधलीशीन वाजलं. काय उडी मारली न काय
काय उडी मारली? काय उडी मारली?
तुला उडीतलं येत या.
काहीच येत नाही.
अशी कुठं उडी असती का?
असली काय उडी असली का?
ए, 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 आग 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 आग.
तू मार तू मार तू मार.
ए मावशी, उडी माराय पहिला नंबर माझा.
ए तुला चान्स आलाय, तू एक काम कर, तू मार उडी.
हा काय करू? काय काय मारू ह्यांचं?
ते म्हणले की तू मार. हिला भीती, हिला भीती या उडी.
ए मावशी, तू आता माझी बघा. ए अगं तू माझी बघ आता.
हा जाऊ तुझ्या काय ना वाटायला माझं बघ म्हणती का मी काय तुझं बघा आली काय इकडं?
काय अगं उडीचा कलम ग, कलम तरी बघशील का नाही? का कोण दाखव तुला?
हा उडीच उडीच कलम मान.
असं आहे का? ए मावशी
हा हा
आली हा?
तुझे
आली.
इकडे इकडे.
अगं मावशी, ती क्रीम गोल खाल्ल्यापासून तसं व्हायला लागलंय मला.
म्हणजे तू क्रीम गोल खाल्ल्यापासून तशी मी म्हणती तुला माग बेंड झालंय काय?
अगं ती क्रीम गोल खाल्लंय ना, त्याच्यामुळे तसं होतंय.
हा म्हणून तुला सांगते, इथनं पुढं क्रीम गोल खात जाऊ नको.
काय मग काय खाऊ ग?
क्रीम गोल जर खाल्ला ना की असा महागा आजार होत असतो.
हा
आगा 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 आग काय उडी मारली न काय उडी मारली, काय तुला उडीतलं येतंय ग?
मावशी, अगं काय यांनी उड्या मारून काय तुझ्या डोळ्यांनी बघा, तुला तरी लाज वाटली पाहिजे.
हा मला
कुशाल म्हशी पाण्यात बसल्यासारख्या बसल्या तर.
गाभण म्हैस गेले वाणी आज हा
अगं ह्याला का उडी म्हणतात का? मावशी, उडी अशी मारली पाहिजे, खालचं पाणी वर ह्यात काढलं पाहिजे, नुसतं घात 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 घात. त्याला म्हणायचं उडी. नगर जिल्ह्यात माझा नाद करायचा नाही. कर्जत तालुका इकडे. अगं तुला वाटत असन, पण ही दोन चार जण आहेत ना पुढची, ही त्यांना म्हणा नादीच लागा नुसतं माझ्या उठूनच ला- नादी लागा, बघू त्यांची तरी ताकद आहे का.
ए तुम्ही माग सरका, मी जुना ढव आहे.
अगं तसं नाही, उडीचा कलम पाहिजे ना तसं. हा, उडी अशी मारायची पाणी.
हा कधी
आ, काय ग?
भया मला वाटलं गाळ बीळ गेला काय.
अगं नालाय कुठली, पाणी बघते ग, थंड आहे का गरम आहे ती?
आ- आ- पाणी वय आणि तुला कळत नाही काय?
हा काय ग
अगं पाणी थंड आहे का गरम आहे?
कधी कळतं?
आत गेल्यावर, पाण्यात पाण्यात गेल्यावर कळत.
कुठं आत गेली होती? कुठं गेली होती? इकडे मावशी, तुझ्या ह्या हाताला जर माग मावशी.
हा? हा? हा?
पण मला एक सांग, उडी टाकू का उडा?
हा? काय उडा आमच्यावर?
आ
अगं काय तुला उडी मारा आणलं का आमच्यावर उडा आणलंय?
अगं तसं नाही, आता ह्यांनी उड्या टाकल्या का नाही, मग आता मी उडी मारायच्या लायकीची का नाही?
हा? बरोबर आहे. तू उडा बी मार नको, उडी बी मार नको, मी सांगेल ती काम कर.
हा उडी बी मारायची नाही. बरं सांग तू काय सांगती कशी ग?
तू असली उडी मार माहिती आहे का? हा, फाक उडी मार.
तसं नाही मावशी, सर मागं बस माझं.
हा, काय कर कलम उडी येऊ दे.
उडी हा आली.
ए थांब जरा, मी घागर आणते करते जाऊन.
कशाला?
तुला लग झाली बघ.
ए नालायक, अगं उडीचं वजन पाहत होते मी.
हा येऊ दे मग लवकर.
सर मागं आली.
कलम तुझं झालं पण बागदाड माझं पडलं या. अगं काय उडी मारती का काय करती? हा ही कोणचं कलम आहे ग?
ए मावशी, अगं अगं चपात्या
काय बाया? हम्म हम्म नाही नाही
चपात्या करताना हिला विचार, बेलणं कोणच्या हातात असतंय?
अगं
असं सारखं का असंच
तीच बरं आहे तुझं आपलं.
का ग?
हम्म हा होय
मावशी सगळ्या मुलींनी उड्या मारल्या, उडी मार.
उडी नो, मी आता उडी मारती. तुमच्या वणी उडी आहे का?
थांब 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 इकडे.
हा तुमच्यात तुमचा मेळ ठेवा ग.
अगं पंढरपुरी उडी राहिली अजून.
हा नाही नाही बरोबर आहे.
ती तशी बारामतीलाच असते, पण आम्ही तिला पंढरपुरी म्हैस कशी असते तशी आम्ही तिला म्हणतो.
हा नाही नाही अयो मी म्हणलं लिंबाचा पाला पडला का काय?
का ग मावशे, लय स्ट्रॉंग बॉडी केली, स्टील बॉडी काय मग इथं लावती काय ग?
हा हा तिथं नको हात लाव, तिथं हात लाव नको, नको नको नको. तू झाली ना मोठी इथलं पिऊन, आता कशाला इथं चिवडायला लागली?
ए
तुझं वय मोठं झालंय आता.
मावशी, मला तरी बी तुझं ध्यान होत.
तुला एखाद दिवशी मी माझा कळवा तोडून देईन.
ए काय ग, काय म्हणते?
मी आता घरी. हा तुला उडी मारता येते का नाही? काय अगं हिनी उडी मारली
मी वय? अगं बाया बाया बाया, बघ की कसल्या पोरी उड्या मारत्यात ग.
तर ग
आय आ, उडी मारावी तर मीच.
तो आम्ही बघितलंय तुला उडी मारताना.
ए मावशी तिला
हा
काय ग?
म्हणाव की मारून.
नाही नाही उडी ग,
ए काय ग?
आ, उडी म्हणते ग.
उडी उडी.
हा आत्ता मारू का?
हा थांब जरा, माणसं उठून गेल्यावर एकटीच मार.
आत्ता मारू?
हा
मी म्हणलं आता यांनी गेल्यावर मारावं यांच्या समोर कशा काय ग?
ए मावशी, तिला म्हणा कोलाट उडी मार, असं म्हणजे दोन पाय वर असं.
हा म्हणजे
नाही नाही, बरोबर आहे तुझं. ए बा, तुला कोणत्या पद्धतीनं उडी मारायची?
काय ग मावशी?
हा हा,
मुटका मारू का सुळका मारू? मुटका मारू का सुळका मारू?
तो सोका नको, मुटका नको, ती आपली मधली उडी मारते, वरी पाय मुंडक खाली.
मग हा काय गे तशी असते वय उडी?
हा, असं खोलाची उडी नाही नको.
नको नको, अगं ही पाण्यातली उडी आहे.
हा, गाळात गुच्ची
हा मग गुतली बितली तर केवढ्यात पडायचं.
कर ग बाया.
हा हा दमानी, मी लय दमानी मारणार आहे.
हे दमान मार बर. हा हा, तुझ्या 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 ताकदी.
हा लय दमानी. हा मावशी पाणी कसं आहे?
हा, बाकी आत गेल्यावर कळत या.
गार आहे का गरम आहे?
हा, गार आहे, गार आहे.
हा मावशी अशी उडी मारती, अशी उडी मारती की पाणी डायरेक्ट कळमाच्या झाडाला.
कशी ग? हा, शेण केला वणी.
हा वर्षान त्याला टेकलंच पाहिजे.
बरोबर आहे.
हा येऊ दे.
हा, वर येऊ दे, येऊ दे, तुझं येऊ दे.
शाबास, काय उडी, अरे वा,
हा, हा.
बघ मावशी उडी
हो हो हो.
काय ग?
अगं तू कशाला फाउंडेशन दाखवायला लागली?
अगे अगं उडी उडी जरा दाखवते ग, कशी मारू कशी नाही.
हा, अगं परदेशी ये बाया, मग काय ते नोकरी पाण्या.
येऊ आहे. बर बर चल चल.
हा, बस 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 बस.
कशी उडी आहे, नाद करायचा नाही तिचा उडीचा.
काय बाया उडी मारली ना, खरंच की ग.
मारली असती पण.
नाही नाही, एकच नंबर उडी आहे बरं काही.
मग आता तू टाक ना.
बरं असू दे पोरीनो, आता मी उडी मारू का?
हा टाक ना,
ए मारे मारे मावशी येऊ दे तुझी.
मरे म्हणती का काय ग?
अगं उडी मार ग.
उडी मार म्हणतो.
बघू दे बघू दे, तुझं तरी बघू दे आता,
हा, माझं बघाच तुम्ही, माझं काय का माझं बघण्यासारखं काय राहिलं नाही.
बघू दे
सुरकुंड्या पडले ते काय राहिलं?
बघू दे. अगे काय काय दाखवती?
अगं कपडे साडी काय नीट राहिली वय माझी आता.
हा टाक खाली उडी टाक.
आणि मी काय तुमच्या वणी आहे वय? हा, मग काय तर तुझ्या वणी झालंय माझं बी.
आकसून गेली काय? काय ना
काय सांगायचं येड्यावन, पहिल्यासारखं राहू वाटत नाही का आता?
आकसून गेलंय काय? आहे ना
तुमच्या वयात होती तर हा, मग का मला एकच नंबर होती मी.
आ होती ना. चल येऊ दे उडी.
पूर्ण ए पूर्ण उडू का?
अगं काय कुणावर?
उडी मारू का म्हणलं? अगं उडी मारू का म्हणलं?
मार.
हा, मी आपली ती दमा दमा ना हो, माझी काय लय मोठी उडी नाही, दमाना येते आपली.
हा दमाने. नाही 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 ये
हा, ही दांडकं लागतंय की पाण्यात बसवायला, काय का नाही? पाणी कसं जायचं
कुठं?
आतमध्ये? आ बसतो बाया.
अगा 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 मावशी, एवढ्या मुलींनी उड्या मारल्या, पाणी जागच्या जागेवर राहिलं.
नको नको लय तर मग
तू उडी मारल्या, पाणी गेलं कुठं?
येडी आहे तो.
का?
माझी जुनी मोटर आहे अडीचशे पावरची, ओढून घेतलं पाणी सगळं.
मग ए नालायक कुठली, ओढून घेतलं.
मग काय काय वय आता?
हा
ए पूर्ण होय ग, आपण गावात बसतोय गोष्ट खरे, पण तुम्हाला उमंग येतोय का? तू एक काम करा, तुमचा नवरा कसा कसा करतोय, कुठं कुठं करतोय सांगा की तेवढं.
हॅलो हॅलो.
मावशी,
सोळा सहस्र गवळणींचा मेळा नेहमीप्रमाणे मथुरेच्या बाजारात न जाता तो आज यमुनेच्या डोहावरती आलेला आहे. पण या मूर्ख गवळणींना कुठं कल्पना आहे की हे यमुना डोहाचं पाणी माझे सर्व गोपाळगडी सवंगडी गुरोढोरं पाणी पितात. या नालाई गवळणींनी अनेक प्रकारचे केमिकल साबण वापरून ते पाणी अपवित्र अशुद्ध केलेलं आहे. आता यांची वस्त्र घेतो आणि कळंबाच्या झाडावरच घेऊन बसतो.
ए पूर्ण
बसा बोंबलत मूर्ख कुठल्या.
मावशी, सगळ्या मुलींच्या आंघोळ्या झालेल्या आहेत.
हा बरोबर आहे, बरोबर आहे बाया, लय वेळ झाला आपण येतच आहे.
पहिली कपडे जाऊन घेऊन ये.
ए कपडे आणू काय जाऊ
सगळ्या मुली नग्न अवस्थेमध्ये आहेत, बाहेर येणार नाहीत. कपडे आणायला तू एकटी शिल्लक आहे, जा लवकर.
मी एकटी जाऊ होई आणि तुम्ही बसता.
अगं पोरी सुरी इथं तुझं काय झालंय? गेले मागं पुढे हात लावा आणि जा.
नाही नाही बरोबर आहे तुमचं. माझं कोण आता बघा. अगं, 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 अगं. ए पुरी कसं झालंय बघितलं का?
काय ग
ह्यो गुढी पाडव्याच्या पुढे उभा राहिला.
मावशी, अगं कालच गुढीपाडवा होऊन गेला, कदाचित कालची गुढी काढली नसन खाली.
अगं पण आमच्या साडे सगळे तुगडी वर आहे ती कळंबाच्या झाडावर. कोण
अगं जाऊन बघ, माकडाने नेली का कोणी नेली ती तरी चौकशी कर.
माकडच असन बाया, कोणतरी असन. म्हणता मी आवाज देते त्याला. ए ए बाबा ए ए मसूस की माणूस की अगं बाया कोणतरी आहे गैरी.
अगं उठून चौकशी कर, मागं पुढे हात लाव ना.
मागं पुढं हात लावून जाऊ का?
हा जा.
ए बाबा ए
ए मूर्ख थेरडे, हा तुला काय अक्कल वगैरे आहे का नाही?
काय झालं काय झालं आता?
तुला कल्पना नाही का की हे यमुना डोहाचं पाणी माझे सर्व गोपाळगडी सवंगडी गुरंढोरं पाणी पितात आणि तू काय घेऊन बसलीस ग? या मुलींना त्या ठिकाणी स्नान करायला तू परवानगी कशामुळं?
असं मला माझी इथलीच नालायक आहे ती काय कुठली आहे काय माहिती.
मूर्ख कुठली, ताबडतोब मुलींना बाहेर निघायला सांग,
तू आमची लुगडी कळंबाच्या झाडावर लुगडी घेऊन बसलाय.
त्याशिवाय तुम्हाला वस्त्र मिळणार नाहीत.
ए पूर्ण ए पाण्याच्या बाहेर या ग.
ए मावशी, त्याला म्हणायचं सगळ्या मुली नग्न अवस्थेमध्ये आहेत, नग्न अवस्थेमध्ये.
हा हा जरा अडचण आहे बाबा.
नग्न म्हणजे काय म्हणतात ग?
नग्न म्हणजे माहित नाही का तुला?
काय ग
अरे नग्न म्हणजे त्यांच्या अंगावर वस्त्र नाही.
असं आहे का?
हा
अगा अगा, हे बघ, मी अंतर्ज्ञानी आहे, निष्पाप परी आहे.
हो बरोबर आहे.
मी तुमच्या कोणत्याही वस्तूला आणि गोष्टीला मी पाहिलं तरी तुम्हाला त्यात काही फरक पडणार नाही.
कसं काय पडणार?
त्यांना ताबडतोब बाहेर निघायला सांग.
अरे आले असते बाबा.
लय मोठी अडचण आहे.
अगं हिला उठव ना रतनबाईला. काय निरावस्था म्हणजे?
अरे बाबा, सगळ्या बोंगळ्या आहेत त्या बोंगळ्या.
अगं नग्न म्हणजे एकच झालं मूर्ख कुठले. चल ताबडतोब बाहेर निघायला सांग.
ए पूर्ण, अगं ती म्हणतोय पाण्याच्या बाहेर आल्याशिवाय वस्त्र देत नाही.
काय ग मावशी, तुला सांगितलंय ना मुली बाहेर येणार नाहीत म्हणून.
काय ग? हा, ती लय मोठी झाली गोष्ट बाबा. आधी असते बरं का, काय ते येणार नाही.
काय झालं? काय अडचण काय?
अरे अडचण काय म्हणजे त्यांचं असं झालंय ते आता फुडूक झाले.
अंड्यावर बसवले का त्यांना? हे वस्त्र घ्या आणि ताबडतोब बाहेर निघायला सांग.
ए पूर्ण,
चला बाहेर.
अरे बाबा, ती आता वस्त्र घेऊन कळवाच्या झाडावर बसला.
हो म्हणजे मी कोण आणि तुमचे वस्त्र घेऊन कळंबाच्या झाडावरती का गेलो असं ना?
नेमका तू कोण आहे? हा
हॅलो, माझी माहिती ऐकायची? मुलीने हात जोडायला सांग बरं.
ए पूर्ण, हात जोडा ग.
ऐक माझी माहिती,
सांग.
ऐक मी कोण. निधांधकार निज वस्तू शून्य, त्यावेळी काहीच नव्हते निष्पन्न, तीन अंगी ब्रह्मांड झाले निद्रातन. त्यावेळी मी बालरूप होऊन माझ्या घामाचे पाझर फुटून तीन बुंद दिली पाण्यामध्ये झोपून, त्या तीन बुंदाने अवतार धरला ब्रह्मा विष्णू आणि महेश. पिंड घडवावा ब्रह्म्यान, त्याची घडामोड करावी त्या शंकरान गवळणी.
आणि बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली, दाजीबाच्या वाड्यात गडबड झाली.